नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. अहमदनगरच्या निकालानं भाजपला मोठा धक्का बसला. महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांचा गड काबीज केला महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी आणि त्यामुळे हातची जागा गमावल्यानं भाजपमधील अंतर्गत अस्वस्थता वाढल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात महायुतीचे पंचेचाळीसहून अधिक उमेदवार निवडून येतील असा भाजपच्या सर्वच नेत्यांकडून निवडणुकांच्या सुरुवातीला दावा करण्यात येत होता. पण निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्यात मात्र भाजपच्या गोटात शेती प्रश्न, मराठा आरक्षण आणि दुष्काळाकडील दुर्लक्ष याचा भाजपला फटका बसेल अशी शक्यता भाजपच्याच गोटातून अनेकांनी बोलून दाखवली होती. निवडणुकांच्या मैदानातील पराभवानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मला जबाबदारीतून मुक्त करा असं म्हणत पराभवाची जबाबदारी कालच स्वीकारली आणि त्याचवेळी कांदा, सोयाबीन, कापूस प्रश्नाचा थोडा फटका बसल्याचं कबूल सुद्धा केलं. पण कांदा, सोयाबीन आणि कापसाच्या प्रश्नासोबतच दूध प्रश्नानंही दक्षिण अहमदनगर मतदारसंघात भाजपला चांगलाच दणका दिलाय. याचं कारण दडलेलं आहे ते म्हणजे दूध दराचा घोळ आणि दूध अनुदानाचं भिजत पडलेलं घोंगडं यात. पण तुम्ही म्हणाल सुजय विखेंना कांदा उत्पादकांचा फटका बसला हे आम्ही एक वेळ समजू शकतो, दूध प्रश्नाशी सुजय विखे यांचा संबंध तरी काय? तर तो संबंध आहे तो काय तेच सांगतो. राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री आहेत radhakrishan vikhe patil. vikhe patil हे सुजय विखे यांचे वडील आहेत. अहमदनगर जिल्ह्यात शेतकरी जोड व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय करतात. अहमदनगर जिल्ह्यात दुभत्या जनावरांची संख्या किती आहे तर सहा लाखांच्या घरात आहे आणि त्यातून दरवर्षी सुमारे अठ्ठेचाळीस लाख लिटर दुधाचं संकलन या जिल्ह्यातून केलं जातं. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात दुधाचा फॅक्टरही तेवढाच महत्त्वाचा आहे. पण खाजगी दूध संघांचा मनमानी कारभार आणि राज्य सरकारची उदासीनता यामुळे दूध उत्पादकांमध्ये धगधुगी पेटलेली होती. अहमदनगर जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी तर अनेकदा दूध प्रश्नांसाठी आंदोलन केलं. रस्त्यावर दूध ओतत आपली नाराजी सुद्धा उघडपणे जाहीर केली. मंत्री विखे यांना निवेदनं दिली, पण विखे यांनी त्यावर घोषणा करून फक्त बोळाच फिरवला. दूध प्रश्न सोडवण्यासाठी विखे पाटलांनी त्यात लक्ष घातलं नाही. उलट फक्त घोषणा करायची आणि अंमलबजावणीत कच खायची असा प्रकार विखे यांच्याकडून करण्यात आला. दूध अनुदान तर गाजरच ठरलं, त्यात खाजगी दूध संघाकडून केल्या जाणाऱ्या दूध दराच्या कपातीवर मंत्री विखे यांची विधानही तितकीच अतार्किक होती. त्यामुळं मंत्री विखे यांच्याबद्दल दूध उत्पादकांमध्ये नाराजी तयार झाली. दुसरीकडे सुजय विखे यांनी कांदा निर्यातबंदी कायम असताना निर्यातबंदी उठवल्याची पुडी सोडून दिली होती. त्यामुळेही कांदा उत्पादकही विखे पिता पुत्रांवर नाराज होते आणि हीच नाराजी दूध आणि कांदा उत्पादकांनी या निवडणुकीत मतपेटीतून दाखवून दिली आहे. आम्हाला गृहीत धरू नका, तुम्ही आमची मेहनत नासवली तर आम्ही तुम्हाला धडा शिकवू शकतो याची झलक सुजय विखे यांच्या पराभवाच्या निमित्तानं दाखवून दिली आहे. अर्थात sujay vikhe patil यांचा पराभव फक्त दूध उत्पादकांनी घडवला असं समजणं धाडसाचं ठरेल, पण सुजय विखे यांचा मतदाराशी तुटलेला संपर्क, भाजपमधील अंतर्गत धुसफूस, महाविकास आघाडीची ताकद, शेतकऱ्यांची नाराजी आणि मंत्री विखे यांनी दूध उत्पादकांची केलेली निराशा याचा फटका सुजय विखे यांना या निवडणुकीत नक्कीच बसलाय. त्यामुळं अहमदनगर मतदारसंघात दूध उत्पादकांचा फॅक्टरही निर्णायक ठरल्याचं दिसतंय आणि त्याचा फायदा nilesh lanke यांना झाल्याचं दिसतंय. त्यामुळं या निकालातून मंत्री vikhe patil धडा घेऊन दूध उत्पादकांकडे यापुढे तरी लक्ष देतील की त्यांना वाऱ्यावर सोडून देतील याकडे दूध उत्पादकांचं लक्ष लागू नये, कारण अजूनही दूध उत्पादनात घट होऊनही दूध दरात कपात करण्याचा सपाटा खाजगी दूध संघांनी लावलेला आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्यांकडून यंदा मान्सूनची आतुरतेने वाट पाहिली जाते. अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. महाराष्ट्रात मान्सून गुरुवारी म्हणजेच सहा जून रोजी दाखल झाल्याचं पुणे हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी जाहीर केलं आहे. मान्सूनच्या सरी तळ कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये बरसल्या. सहा जून रोजी महाराष्ट्रात आगमन मान्सूनचं झालेलं आहे. कोकणातील रत्नागिरी, सोलापूर आणि मेडक, भद्राचलम, विजयनगरम आणि त्यानंतर बंगालच्या खाडीपासून इस्लामपूरपर्यंत नैऋत्य मोसमी पाऊस पोहोचल्याचं होसाळीकरांनी जाहीर केलंय. बुधवारी राज्यातील विविध ठिकाणी मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावली. भारतीय हवामानशास्त्र विभागानं गुरुवारपासून मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये वादळ आणि विजांचा कडकडाटात पाऊस होईल असा इशारा दिला होता. तसंच पावसाचा येलो अलर्ट देखील जारी केला होता. गुरुवारी सकाळपासूनच कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसह मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. पुढची बातमी पाहूयात. लोकसभा निवडणुकांचा निकाल समोर आलाय. त्यामुळं विदेश व्यापार महासंचालनालयानं तुकडा तांदळाच्या निर्यातीबाबत निर्णय घेतलाय. डीजीएफटीनं सेनेगल आणि गांबिया या देशांना तुकडा तांदळाच्या निर्यातीच्या साठी सहा महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. याबाबत डीजीएफटीनं बुधवारी म्हणजेच पाच जून रोजी अधिसूचना काढली आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी काढलेल्या अधिसूचनेमध्ये सुधारणा करण्यात आल्याचं डीजीएफटीनं सांगितलंय. त्यानुसार सेनेगल आणि गांबियासाठी होणाऱ्या तुकडा तांदळाच्या निर्यातीच्या कालावधीत तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढ करण्यात आली आहे. दोन वर्षापूर्वी रशिया युक्रेन युद्धामुळे जागतिक बाजारात तांदळाला मागणी वाढली होती. त्यावेळी देशांतर्गत तांदळाचा पुरवठा कमी होईल आणि गव्हाप्रमाणे तांदळाचेही दर भडकतील अशी स्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे सरकारनं आठ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी तांदूळ तुकडा तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. पण त्यानंतर मे दोन हजार तेवीसमध्ये निर्यात बंदीच्या धोरणात सुधारणा केली गेली. तसंच सेनेगल आणि गांबिया त्यासोबतच इंडोनेशिया या देशांना तांदूळ निर्यात करण्याची परवानगी देण्यात आली होती. आता पुढची बातमी पाहूयात. चंद्रपूर जिल्ह्यात काही विशिष्ट कंपन्यांच्या कपाशी बियाणांना शेतकऱ्यांची मोठी मागणी आहे. हेच हेरून जिल्ह्यातील कृषी केंद्र चालकांनी टंचाईचं कारण पुढे केलं. दुसरीकडे मात्र पसंतीच्या बियाण्यांची चढ्या भावानं बाजारात विक्री सुरूच आहे. दरम्यान पर्याय नसल्यानं शेतकरी जादा पैसे देऊन पसंतीचं बियाणं खरेदी करतायत. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची लगबग वाढलेली आहे. यंदा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शेतकरी बी बियाणं, खतं, कीटकनाशकांच्या खरेदीसाठी कृषी केंद्रात गर्दी करू लागले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात प्रामुख्यानं धानाचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. त्याच्या पाठोपाठ कपाशीचा क्रमांक दुसरा लागतो. खरीप हंगामात कृषी विभागानं एक लाख नव्वद हजार हेक्टर क्षेत्रावर कपाशीच्या लागवडीचं नियोजन केलंय. पण कपाशीच्या काही विशिष्ट कंपन्यांच्या बियाणांना शेतकऱ्यांची प्रचंड मागणी आहे. मागणी असलेल्या कंपन्यांचे बियाणं मिळावं यासाठी शेतकरी खटाटोप करतायत. शेतकऱ्यांची मागणी असतानाही कृषी केंद्र चालक जाणीवपूर्वक या बियाणांचा स्टॉकच नसल्याचं सांगत शेतकऱ्यांची अडवणूक करतायत. त्यामुळे शेतकरी जेरीस आलेत. पुढची बातमी पाहूया. नियंत्रित वातावरणातील शेती, सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर, फळपिकं आणि भाजीपाला पिकांची लागवड, उत्पादन आणि निर्यात, फलोद्यान क्षेत्राच्या सर्वांगीण विकास, कुशल आणि अकुशल विशेषतः बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या संधी, नवनवीन पिकांच्या लागवडीस चालना देणं या योजनेतून सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांचे अर्ज सादर करण्यासाठी पंधरा जून या कालावधीत पंधरवाडा मोहीम राबवण्यात येते. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून योजनेत सहभाग नोंदवावा असं आवाहन सातारच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी केलंय. या योजनेच्या माध्यमातून काढणीउत्तर व्यवस्थापन घटकांतर्गत फळपिकांसाठी रायपनिंग चेंबर, उत्पादित मालाच्या साठवणुकीसाठी पूर्व शीतकरण गृह उभारणं, प्राथमिक फिरतं प्रक्रिया केंद्र, शीतगृह, शीतवाहन याशिवाय ट्रॅक्टर, पॉवर टिलर तसंच पीक संरक्षण अवजारे, शेततळे, अस्तरीकरण, सामूहिक तलाव योजना, हरितगृह उभारणी, शेडनेट हाऊस, मल्चिंग, कांदा चाळ उभारणी, क्षेत्र विस्तार या घटकांतर्गत आले हळद, ड्रॅगन फ्रूट, ब्लूबेरी लागवड आदी बाबींचा लाभ सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना देण्यात येतो. अर्ज सादर करताना जमीन मालकीचा सात बारा खाते उतारा, आधार कार्ड, आधार संलग्न बँक खाते पासबुक, जातीचा दाखला आदी कागदपत्र संकेतस्थळावर सादर करावीत असं आवाहन फरांदे यांनी केलं आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला sujay vikhe patil यांना दूध प्रश्नांनी दणका दिलाय असं वाटतंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय ते. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.